मान्य बाबासाहेब गायसमुद्रे आपल्याशी बोलत आहेत, बोला.
मी धारूर तालुका काँग्रेस कमिटीचा यशचा तालुका अध्यक्ष बाबासाहेब गायसमुद्रे. धारूर तालुक्यात गट शिक्षणाधिकारी यांचे केंद्रप्रमुख श्री दत्तात्रय कोकणे, सय्यद हकीम सर, गडदे सर आणि गांधले व शिंदे सर यांची बोगस पदोन्नत्या झालेल्या आहेत. तरी त्यांनी 2021-22मध्ये दोनदा दोनदा बिल उचलले आहेत, बोगस बिल उचललेले आहे व यांचे B.Ed.चे दत्त हे आपले गडदे सर, शिंदे सर आणि गांधले सर यांचे बोगस B.Ed.चे प्रमाणपत्र आहेत. तरी यांची सखोल चौकशी व्हावं व यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करावा, यासाठी मागणीसाठी मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
खरे शिक्षक हे पदोन्नतीपासून वंचित राहिलेले आहेत आणि जे बोगस प्रमाणपत्राद्वारे पदोन्नत्या घेऊन आज विस्तार अधिकारी झालेले आहेत, यांची सखोल चौकशी करावी, त्यांच्या नेमणुका रद्द करण्यात याव्यात, याच मागणीसाठी आम्ही उपोषण करते या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. तरी मान्यवर सरकारने यांचे उपोषण रद्द करावं ही नम्र विनंती.
नाही, तो बी उभा राहा. बस, हे घरी आता उभं नाही. चला, ह्याला बी.
गट शिक्षणाधिकारी कार्यालय धारूर येथील शिक्षक श्री सय्यद हकीम यांची पदोन्नती खरोखरच खोटी आहे. खोटी असतानाही त्यांच्या काही सेवापूर्ती झालेली नाही आणि तरीही त्यांना केंद्र प्रमुखवर प्रमुख बनवले आणि त्यानंतर विस्तार अधिकारी पदोन्नती कशाच्या मार्फत देण्यात आली याची सखोल चौकशी करण्यात यावी, ही आमची उपोषणकर्त्याची मागणी आहे. आणि शासनाने याची सखोल चौकशी करून आम्हाला योग्य न्याय द्यावा, नाही तर आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.